नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur कॉरिडॉरसाठीच्या हालचालींना वेग आलेला आहे, परंतु पंढरपूर कॉरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्यामध्ये जी काही जागा मालक आहेत यांच्याकडे जी भाडेकरू मंडळी आहेत, या भाडेकरू मंडळींना लाभ मिळणार का? या भाडेकरू मंडळींना नेमका लाभ कसा मिळणार आहे, मिळणार आहे की नाही, या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. परंतु आज पंढरपूरमध्ये आलेले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्टीकरण दिले. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी कॉरिडॉर बाधित होणाऱ्या भाडेकरूंना कोणता लाभ मिळेल, कसा मिळेल, का मिळणार नाही, या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण विधान केले. बघा नेमकं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भात काय स्पष्टीकरण दिले ते.
प्रॉब्लेम तोच आहे की मी अगोदरपासून सुरुवातीपासून मी सांगतो की आमचा प्रयत्न तोच आहे. एवढा जे वेळ लागला तो कशासाठी लागला की जास्तीत जास्त लाभ कसा द्यायचे लोकांना. आता तुमच्या जे भाडेकरूचा प्रश्न आहे, किती भाडेकरूकडे तो आहे तुमच्या काय करार आहे किंवा शॉप ॲक्ट लायसन्स त्यांच्या नावावर आहे, फार कमी लोकांच्यावर आहे, फार कमी लोकांच्याकडे आहे. Shop act shop act licence त्यांच्या नावावर नाही आहे, कुठल्याही प्रकारचा करार नाही आहे त्यांच्याकडे.
सर, असे काही भाडेकरू.
तर तरीसुद्धा ॲडिशनल रिहॅबिलिटेशन पॅकेजमध्ये जे आता तिथे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही पैसे ठेवले आहेत, हा ना. तो पण आम्ही शा ॲडिशनल रिहॅबिलिटेशन आहे तो, मतलब हे नाही आहे, तो मतलब कायद्याचा भाग नाही आहे, पण त्यांच्यासाठी पण काही पैसे आम्ही त्यांना देणारच आहोत, हा ना. तो पण आम्ही शासनकडून मान्यता घेऊन आम्ही हे करणार, हा ना. दुसरं मतलब आता मला सांगा की ज्यांच्याकडे करार पण नाही आहे, त्यांच्याकडे शॉप ॲक्ट लायसन्स पण नाही आहे. आता दुसरा प्रोजेक्टमध्ये झालं असतं तर प्रशासन मोकळा झालं असतं की ठीक आहे, यांच्याबद्दल तर आम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. तरीसुद्धा ते कसा करता येईल, त्यांना आम्ही एस्टॅब्लिश कसा करू की हा माणूस भाडा भाडेकरू आहे, त्यासाठी आम्ही एक मेथडॉलॉजी खूप लोकांना विचारपूस करून एक तय केला आहे, तो पण आम्ही करू. त्यांना पण काहीच ना काहीच पैसे आम्ही देणारच आहोत, ना. मी स्पष्टपणे सांगतो की त्यांना पण आम्ही काहीच ना काहीच पैसे देणारच आहोत ॲडिशनल रिहॅबिलिटेशन पॅकेजमध्ये. आता काय आहे की बरेच लोकांचे जे मतलब मकान दुकान आहे ते त्यांचे आजोबा पंजोबाचे नावावर आहे, हा ना. आता तो जे पैसे आहे ना ते आम्हाला आजोबा पंजोबाचे नावावर द्यावे लागेल. आम्ही असा निर्णय नाही घेऊ शकतो की मतलब ठीक आहे हे माणूस राहत आहे तर त्याला आम्ही देऊ, कारण नेक्स्ट डे त्यांचे नातेवाईक कोर्टमध्ये जातील, हा ना, आणि ज्यांनी आदेश पा पारित केला ते सस्पेंड होतील आणि त्या तो आदेश कॅन्सल होईल, बरोबर ना. तरीसुद्धा आम्ही हो तोच प्रयत्न करत आहोत की जे थेट तिथे राहत आहेत, ॲक्च्युली जे लोकांच्या मतलब शिफ्टिंग होणार, जे विस्थापित होणार, त्यांना मी किती पैसे कसा वाढवू शकतो, काय ॲडिशनलमध्ये देऊ शकतो. आणि मी सांगतो तुम्हाला, आम्ही बरेच भूसंपादन केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यां जेव्हा आम्ही ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे जमीन भूसंपादन करतो त्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम असते ना. सात बारा तुमचे सामायिक आहे, पोट हिस्सा मोजणी नाही झालेला आहे, फाळणी बारा नाही झालेला आहे. शेतकऱ्यांना माहीत आहे, चार बंधू आहेत, चार भाऊ आहेत, त्यांना माहीत आहे की कोणाचे जमीनमधून ॲक्च्युली हायवे निघत आहेत, पण फाळणी नकाशावर नाही आहेत, हा ना. त्यामध्ये काय होते की म्हणजे सुरुवातीमध्ये तो फ्रिक्शन होते, पण शेवटी बाकी तीन भाऊ त्यांना लिहून देतात की ठीक आहे, एवढे पैसे आम्हाला द्या आणि तुम्ही मोबदला क्लेम करा. जेव्हा मी इथे सुरू करणार ना, मला खात्री आहे की नव्वद टक्के लोक त्यांचे जे पुणे मुंबईमध्ये भाऊबंदकी राहतात त्यांच्याकडून ते नुसती मतलब ते घेतील आणि त्यांना मिळेल पण. पण हे प्रोसेस सुरू झाल्यावरच आम्ही हे करणार, हा ना.